मिरचीवरील चुरडा मुरडा किंवा बोकड्या किंवा कोकडा या रोगाची लक्षणे आणि उपाययोजना आपण पाहूयात. हा एक विषाणूजन्य रोग आहे आणि या रोगाचा प्रसार पांढरी माशी, मावा आणि फुलकिडी यासारख्या रसशोषक किडींच्या मार्फत होतो. या रोगाची लक्षणे म्हणजेच पानांच्या शिरा पिवळ्या पडतात, शिरा जाड बनतात, पानाचे देठ लहान पडते, झाडाची वाढ खुंटते, पानाचे टोक आणि कडा वरच्या बाजूने वळलेले असतात, ते वेडीवाकडी होऊन कुरळी होतात. तसेच नवीन येणारी पाने लहान पडतात. तसेच या रोगग्रस्त झाडांना फुले क्वचितच लागतात, फळधारणा कमी होते. या रोगासाठी उबदार, ढगाळ, जास्त दमट किंवा काही दिवस खूप पाऊस आणि उबदार वातावरण या रोगाच्या प्रसारासाठी पोषक असते. कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे पांढऱ्या माशीसारख्या किडींचा अनेक प्रजाती प्रतिरोधक बनतात. सद्यस्थितीत या किडीच्या नियंत्रणासाठी तांत्रिक उपाय म्हणून नत्रयुक्त खतांचा संतुलित वापर करावा आणि मुख्य पिकासोबत कांदा पीक घेण्याचे टाळावे. फुलकिडींच्या नियंत्रणासाठी एकरी कमीत कमी 25 निळे चिकट सापळे आणि इतर रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी एकरी कमीत कमी 25 पिवळे चिकट सापळे पिकाच्या एक विध उंचीवरती लावावे. आणि जैविक उपाय म्हणून 5% निंबोळी अर्क किंवा EM दशपर्णी अर्क 150 मिली 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. याबरोबरच आपण व्हर्टिसिलियम लेकॅनी किंवा VBM 75 milli 15 litre पाण्यामध्ये मिसळून फवारावे. किडीने जर आर्थिक नुकसान पातळी ओलांडल्यास म्हणजेच 5 रसशोषक किडी प्रतिपान असे आढळल्यास आपण रासायनिक कीटकनाशकांचा वापर करावा. सायंट्रानिलिप्रोल 10.26% OD 30 milli किंवा डायफेन्थुरॉन 50% WP 30 gram किंवा फिप्रोनिल 5% SC 30 milli किंवा इमिडाक्लोप्रिड 17.8% SL 10 milli किंवा इथिऑन 50% EC 30 milli किंवा ॲसिटामिप्रिड 20% SP 10 gram प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी.
मध्ये दिल्याप्रमाणे रासायनिक कीटकनाशकांचा
फवारणीसाठीचा प्रतीक्षा कालावधी पाळावा, जेणेकरून अंश त्या पिकामध्ये राहणार नाही.
कीटकनाशकांचा